एका दारुड्यामुळे alibag वडखळ रस्त्यावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. दारूच्या नशेमध्ये असलेल्या वाहन चालकाने भर रस्त्यामध्ये इनोव्हा कार उभी केलेली आहे. इनोव्हा कार भर रस्त्यात उभी करून तळीराम मात्र झोपेत दिसतोय. दारूच्या नशेमध्ये असलेल्या वाहन चालकाला विद्यार्थ्यांनी बाहेर काढलंय. तर एका दारुड्यामुळे alibag वडखळ रस्त्यावरती वाहतूक कोंडी बघायला मिळते. दारूच्या नशेमध्ये असलेल्या वाहन चालकाने भर रस्त्यामध्येच ही कार उभी केलेली बघायला मिळते. श्रीकांत शेलार आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. श्रीकांत, काय नेमकं प्रकरण आहे? दारूच्या नशेमध्ये असलेल्या वाहन चालकाने भर रस्त्यातच गाडी उभी केली आहे.
अमित, खरं आहे की alibagहून मुंबईच्या दिशेने जाणारी इनोव्हा कार जो ड्रायव्हिंग करत आहे तो फार दारूच्या नशेच्या लहरी जाऊन पूर्णपणे मधोमध त्यांनी इनोव्हा कार लावून त्या ठिकाणी ट्रॅफिकला एकंदरीत खोळंबना झाला. आपण जर का पाहिलात तर अर्धा ते एक तास ट्रॅफिकमध्ये पूर्ण जाम झालेला रस्ता या ठिकाणी दिसत आहे. तर केवळ विद्यार्थ्यांच्या प्रसंगवधाने तलीरामाला त्या ड्रायव्हिंग सीटवरनं काढून आता हेच तर म्हणावं लागेल की हिट अँड रनचा कुठेतरी होता होता ना बचाव झालेला आहे या ठिकाणी रायगडमध्ये दिसत आहे.
पोलिसांनी या संदर्भात काही कारवाई केली आहे का श्रीकांत?
आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी काही घटनास्थळी आता पोलीस त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पुढील कारवाई जी आहे ते रायगड पोलिसांकडून योग्यरित्या करत आहेत.
बरं, धन्यवाद श्रीकांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.